नमस्कार, मी राजेंद्र भोसले आणि आपण पाहत आहात माझा विशेष कार्यक्रम मंथन मराठी. आज आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या राजकीय प्रकरणाबद्दल, ज्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच ढवळून निघालं आहे. तुम्ही जे करता ते फार चांगले करता, करत रहा आणि धडा शिकवा अशी विनंती मला भाजपाच्या नेत्यांनी केली आहे. हे विधान आहे आमदार हितेंद्र ठाकूर यांचे. या विधानामुळे सध्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्या आहेत. पण हे नेते कोण आहेत आणि हे विधान का केले, चला याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एकोणवीस तारखेच्या सकाळी सकाळी विरार पूर्व येथील विवांता हॉटेलमध्ये भाजपाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटपाचा आरोप करत मोठा गोंधळ घातला. या ठिकाणी भाजपाचे नालासोपारा मतदारसंघातील उमेदवार राजन नाईक, पक्षाचे इतर पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि स्वयं विनोद तावडे हे उपस्थित होते. भाजपाच्या कार्यकर्त्यांसोबत मीटिंग असल्याचे सांगण्यात आले. मात्र यावेळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते तेथे दाखल झाले आणि त्यांनी विनोद तावडे यांना पैसे वाटप करत आहेत असा आरोप केला. यावेळी स्वतः हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे सुपुत्र क्षितिज ठाकूर हे तिथे पोहोचले. त्यांनी माध्यमांसमोर एका बॅगेत भरलेले पैसे दाखवले. इतकेच नव्हे तर एका डायरीचा उल्लेख सुद्धा केला, ज्यामध्ये काही व्यक्तींच्या नावासमोर तीनशे, पाचशे, तीन लाख, पाच लाख अशी रक्कम लिहिल्याचा दावा केला गेला आहे. या घटनेदरम्यान विवांता हॉटेलमध्ये प्रचंड गोंधळ झाला. भाजपाचे उमेदवार राजन नाईक यांना मारहाणही करण्यात आली असाही आरोप करण्यात आला. हा गोंधळ शांत झाल्यानंतर हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे यांनी पत्रकार परिषद घेणार असल्याचे सांगण्यात आले. मात्र प्रशासनाने परवानगी नाकारल्याने ही पत्रकार परिषद होऊ शकली नाही. त्यानंतर विनोद तावडे हितेंद्र ठाकूर यांच्या गाडीतून हॉटेलमधून बाहेर पडले आणि प्रकरण आणखीच गंभीर वळणाला गेले. हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना दिलेले विधान विशेष महत्त्वाचे ठरते. त्यांनी म्हटले की भाजपावाल्यांनी मला सांगितले की पाच कोटी रुपये घेऊन विनोद तावडे येथे आले आहेत. मला वाटले राष्ट्रीय नेते इतक्या मोठ्या गैरप्रकार करतील असं वाटत नव्हतं, पण इथे आल्यावर मला दिसले की प्रत्यक्षात पैसे वाटप सुरू होते. याशिवाय एबीपी माझा आणि एन डी टी व्ही मराठीशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनीही मला सांगितले की तुम्ही जे करताय ते फार चांगलं करताय, ते सुरू ठेवा आणि धडा शिकवा. या घटनेनंतर विनोद तावडे हे चर्चेत आले. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनीही पत्रकार परिषद घेऊन भाजपावरती जोरदार टीका केली आहे. ते म्हटले की विनोद तावडे हे एक बहुजन चेहरा आहेत. भविष्यात त्यांना अडचणीत आणण्यासाठीच भाजपामधील अंतर्गत कारस्थान रचले गेले आहे. गृह विभागानेही विनोद तावडेंवरती लक्ष ठेवले होते असा आरोप राऊत यांनी केला. मात्र या प्रकरणात कोणत्याही नेत्याचे थेट नाव घेतले नाही.
त्यामुळे चर्चेचा रोख अजूनही भाजपाचा मास्टरमाइंड कोण आहे याकडे आहे. हा एक राजकीय रणनीतीचा भाग आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. काही दिवसापूर्वीच विनोद तावडेंनी विधान केले होते की महाराष्ट्रात राजस्थान आणि मध्य प्रदेशासारखे प्रयोग होऊ शकतात, तसेच भाजप नव्या चेहऱ्याला मुख्यमंत्री पदासाठी पुढे आणेल अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यांच्या या विधानानंतर त्यांना अडचणीत आणण्यासाठी ही खेळी रचली गेली का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेमुळे भाजपाची अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा उघड झाली आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गटाला विरोध करणारे गडकरी गट, मुंडे गट आणि महाजन गट यांच्यातील मतभेद स्पष्ट दिसत आहेत. पंकजा मुंडे यांच्या पुनर्वसनाच्या मागण्या, पूनम महाजन यांची उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिलेली विधाने यामुळे भाजपातील अंतर्गत वाद आणखीच उफाळून येत आहेत. ही घटना निवडणुकीच्या एक दिवस आधी घडली, त्यामुळे भाजपाची प्रतिमा मलिन झाली असून त्यांचे कार्यकर्ते संभ्रमित आहेत. विरोधकांनी या संधीचा पुरेपूर फायदा घेतला असून भाजपाची अंतर्गत गटबाजी आणि गोंधळ निवडणुकीच्या निकालांवरती परिणाम करू शकतो. विनोद तावडे अडकले की अडकवले गेले हा तपासाचा भाग आहे, पण या प्रकरणामुळे भाजपाला मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले आहे. त्यांच्या विरोधातील आरोप आणि गटबाजीच्या चर्चेमुळे जनतेमध्ये त्यांच्या स्थिरतेबाबत शंका निर्माण झालेल्या आहेत. या प्रकरणाचा पुढे काय परिणाम होतो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असेल. आणखी अपडेटसाठी माझे चॅनल पाहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन.